आता थेट दिल्लीमध्ये जाऊयात, संजय राऊत बोलतायत.
पण त्या अपेक्षा गेल्या जर दहा वर्षात पूर्ण झाल्या नसतील तर या त्यांच्या एन डी ए काळातल्या पहिल्या सरकारमध्ये झाल्या तर आम्हाला आनंदच आहे. आमच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे महागाई आणि बेरोजगारी. या देशातला जो अत्यंत गंभीर प्रश्न आहे, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांना M S P, minimum support price, old pension, जुनी पेन्शन, या संदर्भातले जर काही निर्णय या अर्थसंकल्पात आम्हाला दिसले तर आम्ही त्याबाबत नक्कीच स्वागत करू. आज महाराष्ट्रात सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत. राज्य महाराष्ट्र सरकारवर साधारण दहा लाख कोटीचं कर्ज असतानाही निवडणुकीसाठी काही घोषणा केल्या जात आहेत. पैसे कुठून आणणार, केंद्र सरकार देणार आहे का, असे अनेक प्रश्न आमच्यासमोर आहेत. बिहार आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांच्या पाठिंब्यावर सध्याचं सरकार त्यांच्या टेकूवर उभं आहे आणि या दोन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी स्पेशल पॅकेज किंवा स्पेशल स्टेटसची मागणी केली आहे, राज्यांना विशेष दर्जा देण्याची मागणी केली आहे आणि तशा प्रकारचं वचन देऊन त्यांनी हा पाठिंबा मिळवला आहे. तर या दोन राज्यांना दिलेली वचनं आपण पाळणार आहात का? काल बिहारच्या बाबतीत त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की बिहारला स्पेशल स्टेटस मिळणार नाही, याचा अर्थ आंध्रलाही मिळणार नाही. आंध्रच्या राजधानीसाठी आतापर्यंत चंद्राबाबू नायडू हे साठ ते सत्तर हजार कोटी रुपये दिल्लीतून घेऊन गेलेले आहेत, पण त्याच वेळेला महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई, या मुंबईची लूट आणि ओरबडणं केंद्र सरकारनं थांबवायला हवं. मुंबईतून मिळणारा महसूल हा महाराष्ट्र राज्याच्या हितासाठी, विकासासाठी वापरला गेला पाहिजे. मुंबईतला उद्योग हा मुंबईतच राहिला पाहिजे, महाराष्ट्रातच राहिला पाहिजे. आणि जे इंटरनॅशनल फायनान्स सेंटर, आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र जे मुंबईतून तुम्ही गुजरातला हलवलं गिफ्ट सिटीमध्ये, मला वाटतं की या मुंबईमध्ये सुद्धा पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्राची उभारणी करण्यासंदर्भातला निर्णय जर या अर्थसंकल्पात आम्हाला पाहायला मिळाला तर आम्ही त्याबाबत आनंद व्यक्त करू.
सर, जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात देखील सरकारने उत्तर दिलंय की आम्ही ही योजना सुरू करणार नाही.
हे सरकार काहीच करणार नाही. या सरकारची भूमिका जी आहे ही फक्त दिवस ढकलणं एवढीच आहे. मुळात हे सरकार अल्पमतात आहे. या सरकारला अनेक टेकू लागलेले आहेत. हे सरकार स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचा फक्त आव आणत आहे, प्रत्यक्षात ह्यांच्यावर दबाव आहे. आणि अल्पमतातलं सरकार स्वतःच्या मर्जीनं निर्णय घेऊ शकत नाही, हे आम्ही अनुभव घेतलेले आहेत. जुन्या पेन्शन योजनेचा संदर्भातला निर्णयसुद्धा हे सरकार घेणार नाही. एम एस पी संदर्भात म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा मार्ग म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस, त्या संदर्भात सुद्धा सरकारची भूमिका आहे ही स्पष्ट झालेली नाही. अनेक ठिकाणातून कर्जमाफीच्या मागण्या होत्या शेतकऱ्यांच्या. महाराष्ट्रामध्ये सगळ्याधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या या कर्जबाजारीपणामुळे झालेल्या आहेत. त्याच्यामुळे सरसकट कर्जमाफी ही जर शेतकऱ्यांना आपण देऊ शकलो, हे सरकार देऊ शकलं तरच त्या अर्थसंकल्पाचं स्वागत करता येईल.
पुण्यात जी बैठक घेतली कोर कमिटीची अमित शहा यांनी, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की भाजपचा मुख्यमंत्री बनवा, पण महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटाचे नेते म्हणतायत की शिंदे साहेबच मुख्यमंत्री असतील. दुसरीकडे काल अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचे देखील पोस्टर्स लागलेले आहेत.
महाराष्ट्रातली परिस्थिती त्यांच्या त्या सो कॉल्ड महायुतीच्या बाबतीत म्हणाल तर या क्षणी तिकडे सात मुख्यमंत्री आहेत. सात. देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे तर आहेतच, अजित पवार तर आहेतच, पुन्हा केंद्रामध्ये दोन वेटिंगला आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा फडणवीसांचा पाय कापून ओढून आपल्याला कसं मुख्यमंत्री बनता येईल यासाठी इतर काही लोक इच्छुक आहेत. त्याच्यामुळे एकंदरीत त्यांच्या महायुतीमध्ये रस्सीखेच किंवा गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अमित शहा यांच्या शब्दावरती विश्वास ठेवता येत नाही. एकनाथ शिंदे हे दोन हजार चोवीस नंतर सुद्धा मुख्यमंत्री राहतील अशा प्रकारचं एक स्टेटमेंट त्यांच्याकडनं मी ऐकलं होतं.
बरं निवडणूक. पण आता ते कोर कमिटीच्या बैठकीत सांगतायत एकनाथ शिंदेला घालवायचं आहे आणि भाजपचा मुख्यमंत्री करायचा आहे आणि अमित शहा यांच्या मनातला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाही, हे मी खात्रीनं सांगू शकतो. तो वेगळाच आहे आणि तो समोर येईल.
अबू आझमी
आणि अशा वेळेला तीन मुख्यमंत्री आहेत. हे तीन मुख्यमंत्री म्हणजे का दत्ताचं रूप नाही. हा, तीन दिशांना तीन तोंड आहेत, गरज म्हणून एकत्र आहेत. हे तीन मुख्यमंत्री जे आहेत भावी किंवा आताचे, हेच एकमेकांचं पतन करणार आहेत, एकमेकांचे उमेदवार पाडणार आहेत. आणि भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे त्यांच्यावरती कधीच कोणाला विश्वास ठेवता येणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी एकमेकांपासून सावधान राहिलं पाहिजे आणि ते राहतील, कारण एकत्र राहणं ही त्यांची मजबुरी आहे, बाकी काही नाही.
अबू आझमींनी जी उद्धव ठाकरेंची भेट घेतली त्यावर आता महायुतीतल्या म्हणजे नरेश म्हस्केंनी ट्विट केले, हिंदुत्वाची खोटी नाटकं लोकांसमोर करता म्हणून आणि बाळासाहेबांचा पुत्र असल्याची लाज वाटते अशा पद्धतीने टीका केली जाते उद्धव ठाकरे यांच्यावर.
आम्ही कोणाला उत्तर द्यावं बरं का, आणि कोणत्या प्रश्नांना उत्तर द्यावं, आणि हे प्रश्न कोण विचारत आहे? ज्याने गद्दारी केली हिंदुत्वाशी, ज्याने हिंदुत्वाशी गद्दारी केली.
आणि बाळासाहेबांचा पुत्र असल्याची लाज वाटते अशा पद्धतीने टीका केली जाते उद्धव ठाकरे यांच्यावर.
आम्ही कोणाला उत्तर द्यावं बरं का, आणि कोणत्या प्रश्नांना उत्तर द्यावं, आणि हे प्रश्न कोण विचारत आहे? ज्याने गद्दारी केली हिंदुत्वाशी, ज्याने हिंदुत्वाशी गद्दारी केली त्यांनी हा प्रश्न विचारावयाचा आश्चर्य वाटतंय. अशा प्रश्नांना उत्तर देण्याची काही गरज नाही. राजकारणामध्ये अनेक लोक एकमेकांना भेटत असतात. तुमच्या मुख्यमंत्र्यांना भेटले नाही का अबू आझमी? हे जे मुख्यमंत्री आहेत आणि अबू आझमीचं मत कोणी घेतलं विधान परिषद निवडणुकीत, हे या माणसांना जाहीर करावं ना. अबू आझमीचं मत चालतं का तुम्हाला? समाजवादी पार्टीची मतं ही कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोणी विकत घेतली हे सांगावं आणि मग अबू आझमीविषयी बोलावं.
कावड यात्रेसंदर्भात काल सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि उत्तर प्रदेश सरकारने जो निर्णय घेतला त्याला अखेर स्थगिती देण्यात आलेली आहे.
मग मी सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो की अशा प्रकारचे राजकीय निर्णय नसतात ते. हे माझं हिंदुत्व तुमच्यापेक्षा किती ठळक आणि गडद आहे दाखवण्याची चढाई चढावड भाजपा सुरू आहे. भाजपा अंतर्गतच हिंदुत्वाच्या चढाओढी सुरू आहेत. त्यातून हे कावड यात्रेतलं नेमप्लेटचा विषय समोर आला.
गेल्या अनेक वर्षापासून कावड यात्रा अत्यंत सुरळीत सुरू आहे. असं कधी कोणी विषय घेतला नव्हता, सोडून द्या. चले हिंदी का क्या है.
सर सर सुनावणी आहे.
काल तुम्ही नाही काल तुम्ही म्हटलं होतं की आमदारांनी म्हणजे आमदार फोडले गेले आणि भाजपची चौकशी व्हावी, फडणवीस यांची चौकशी व्हावी. आता भाजपचे आमदार असं म्हणतायत की संजय राऊत यांचीच चौकशी व्हावी, कारण नाराज आमदारांनी स्वतःहून महायुतीला मतदान केलेलं आहे, ते फोडण्याची गरज पडली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
शिवसेनेचं एकही मत फुटलं नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचं एकही मत फुटलेलं नाही. हे भाजपवाले बोलतायत ते मूर्ख आहेत, बरं का. काँग्रेसचीही मतं फुटली नाही. चंद्रकांत हंडोरे यांच्या निवडणुकीच्या वेळी जी मतं फुटली होती तेव्हाही एक आमदार चंद्रकांत हंडोरे म्हणजे उमेदवार पडले होते, तीच मतं यांनी विकत घेतली. नाराजी असणं आणि मतं विकत घेणं भ्रष्ट मार्गानं यात फरक आहे. ज्या काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पाया भ्रष्टाचारावर उभा आहे त्याने अशा गोष्टी करू नयेत. देवेंद्र फडणवीस यांची चौकशी यासाठी व्हायला पाहिजे की ते स्वतः जाहीरपणे सांगतात, गृहमंत्री असलेली व्यक्ती, मी वीस मतं फोडली. कशी फोडली? तुम्ही का महात्मा, तुम्ही का महात्मा गांधी आहात की मार्टिन मार्टिन लुथर किंग आहात की लोकांनी तुमच्या विचारांच्या मागे जावं? की तुम्ही नेल्सन मंडेला आहात त्यागमूर्ती? वीस मतं फोडली याचा अर्थ तुम्ही वीस मतं भ्रष्ट मार्गानं पैसा गोळा करून विकत घेतली आणि पुन्हा तुम्ही त्याच व्यासपीठावरून सांगता की मैदानात उतरा आणि महाविकास आघाडीच्या लोकांना ठोकून काढा. हे जर राज्याचा गृहमंत्री ठोकून काढण्याची भाषा, गुंडांची भाषा करत असेल तर त्यांचे कोण ते अशा प्रकारच्या ठोकून काढण्यासाठी कोणत्या गुंड टोळ्यांची मदत घेणार आहेत का? त्यांच्याकडे दाऊदशी संबंधित लोक त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत, बरं का. दाऊदशी संबंधित लोक त्यांच्या पक्षामध्ये सध्या आलेले आहेत. इक्बाल मिर्चीशी व्यापार करणारे लोक त्यांच्या पक्षामध्ये आलेले आहेत. तर या दाऊदच्या टोळीची मदत घेऊन ते आमच्यासारख्या लोकांना ठोकून काढणार आहेत का? ठोकून काढणं म्हणजे गुंडांच्या भाषेमध्ये गोळ्या घालणं. काय फडणवीसांना मी सांगू इच्छितो, अंडरवर्ल्ड त्यांच्यापेक्षा जास्त आम्ही पाहिलं आहे. त्यांनी आम्हाला सांगू नये ठोकून काढणं, ठोक दो का अर्थ आहे गोळ्या घालणं. ते आम्हाला दाऊदच्या टोळीच्या मदतीनं गोळ्या घालणार आहात का? याचा अर्थ तुमचे दाऊदच्या टोळीशी संबंध आहेत आणि तुम्ही.